या मित्रांनो भजी खायला. भजी केल्या ते बघा, मिरच्या तळल्या ते. आता भाऊजीला घेऊन जायचं ते ह्यांनी भजी.
आबाला आबाला घेऊन जातो गे.
जरा लवकरच केलं, मी आली तशी ह्याच कामाला लागली या.
चांगला चुंगला गाज घेऊन जातो आबाला माझ्या.
मग काय तर कोण घालायचं त्यांना, आपण घालायचं नाही तर.
सांगितलंय फोन करून जेवू नको म्हणाव.
दिदू आहे पाणी दे, माझा हात भरलाय.
देतो बाय. आणटूला आपल्या हे दे, पाणी दे, पाणी दे.
तू तिला पाणी दे म्हणले, तुला हाताने की म्हणले नाही.
आणट्या का बांट्या सर देते मग.
सांगते तुळशीचं
लगा लगा झालं ती भजी तयार झाली ती लगा.
झाले ते.
लवकर आज भिडले म्हणायचं.
काय करायचं, भाऊजीला द्यायचंय म्हणून तुम्ही देऊन येताय.
मिरच्या बी तळल्या ते लगा.
होय, तुम्ही तिथंच खाताय का इथं खाऊन जाताय?
लगा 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 तो. नाही नाही, मी ना आबा मिळून खाणार तर.
बर, तेवढंच थोडस केलं तर लिहिलं तर काय करायचंय.
हं, गरम गरम लगेच घेऊन जातो, केक मारतो तशी.
का भाऊजी प्रश्न विचारते तुम्हाला, तर झाडाखाली बसल्या मग आम्ही.
मग बायकोन मारलं म्हणती.
हा
मी म्हणलं तू आजपर्यंत मारलेलं.
हा, तुला कोण विचारायचं तुम्हाला?
म्हणती कसं घरात राहताय बघती की म्हणती.
त्यातनं माझ्या संग भांडून येऊन इथं दिरापाशी दिराला ही करते मी.
घरात कसं राहताय बघती म्हणते ग.
कसं तू बी आम्हाला घरातलं कशी काढती बघती. मला म्हणली काढती काढती काढती, कशी तिला हाकालली बाहेर. ती माझ्या शरीरावर जाती या. मी जर मनात ठरवलं ना मी काय बी करू शकते म्हणावं. माझी बराबरी करू नको म्हणावं तिला. आता बाद झालं नमुना हिला भिवून राहायचं, जगणं मुश्किल करून सोडलं घेणं. आ हिला का भीती आता मी?
सावध राहत तरी ना एखादी बुक्की घालून तुझ्या नाकात.
आवा मी सावध झाली आता. मी पहिल्यासारखं लेपळेपणा सोडून दिला.
इस्माळ्या राहत जाऊ नको.
आ मला म्हणती काजून बदम घालून, मला म्हणती नवऱ्यानं तुला इथं मला भांडाय आणली का म्हणती या.
नाही तू
हा
काय काय पळा दूध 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 तू गेलं.
मला भांडाय आणलंय म्हणती काजून बदाम घालून. ती काजून बदाम खाती म्हणून झाली वाटतं तशी मी. काजून बदाम सुचायला लागले ती हिला.
लयच लाल भडक भाजलं ग.
कसं काढायचं का?
नाही नाही, एक नंबर केलं भजी, एक नंबर.
सावलीने जास्त लाल दिसत असते.
वास तर मस्त येतो या. बंद केलं काय, संपलं का?
संपलं की
शिकार झालं तेवढं आपलं ताज ताज तेवढंच.
बस तेवढंच. आत्या खावा भजी.
ये मावशी ये.
तळलं का हे?
होय होय, मिरची बी तळली.
मिरची बिन तळले, खा.
बंद करू का आता?
बंद केलंय, बंद केलंय.
केलंय मी. आणि मला हात लावत जाऊ नका बटनाला.
नाही, त्याला एवढं काय होतंय?
काय नाही होत, पण का करावं?
नाही ते आता नुसतं खावा की तुम्ही बी.
मला तर नका आता काय, मी आता तर नाही आलेली जेवली.
अहो खा की मग, मी एकटीच खायची.
खावा किती नेते येते आबाला न्यायच्या जायचे काय ती तिकडूच खातो म्हणतात. पोरांनो खावा भाजी खायचं असलं तर ए.
पोरांनो भजी खावा, खा खा बाई खा. ए पोरांनो या भजी खायला. मोनो बापराव ये भजी खायला ये.
कशात तरी घ्या की ह्याच्यात घ्या.
ढिलं पडू ना खायला.
ह्याच्यात घ्या आणि बाहेर जाऊन बसत जाऊ.
आका ये भजी खायला ये की बाई खा. आकाच आमच्या खायला एवढं हे नसतंय.
ते कलिंगड तुम्ही आणलेलं खाल्लंय, आता फुगले ती. आता कशाला का खाते ते? शी बसलं बघा हे.
शी बसलं बघ, हे डबर बसते सारखं पोळलं बरं गांठ्या डबऱ्या दमान.
<laughs> डबरिया. डबरू आहे का डबरू?
<laughs>
डबरू बसला डबरू. गबरू बी नाही, डबरू बी नाही, डबरू बी. <laughs>
पळाला बघ, पळाला बघ, पळाला बघ, कसं पळाला बघ.
ते बी येतंय लाजतंय व.
<laughs>
कशात ते भजी व? पेपरचा कागदात कुरकुरीत राहतील ना.
हा पेपरमध्ये दे घ्यायचं बांधून, दोरा गोंधळ त्याला ना कॅरी पेपरामध्ये कॅरी बॅगेत बांधून दे. पेपरात गोंधळ आणि कॅरी बॅगेत टाकून बांधून दे.
मिरच्या ही आता बाजार किती ते
आता पेपर तर आहे का गुंडाळायला?
असं की होय होय चालते वहीच पण त्याला काय.
हाय ती की होईची पाण्यात चालते ते. रती होई आहे.
हा काढ वहीच जोड पान काढ, वहीच वही जोड पान काढ म्हणजे ओके होते.
बरं. थांबा देते, थांबा जरा गार तर होऊ दे ते. पळक पळक होईल. खाल्लं असतं तुम्ही तर.
आबासन खातो मी.
बरं. आत्या चपाती भाकर काय तुम्हाला? आ ते टोपलं बाहेरच ठेवलंय बे.
हा घे बाबा चपाती.
ए टोपलं या ना आत पोरी नो.
तुकडा आहे त्यात मावशा, तुकडे हे ते पोट भरून खा. ए टोपला यान
आज अजून भाकरी बी तशा शिळ्या राहिल्या.
तुकड्याच तुकड्याच बघून पेरान आणतो मर्या बसून का आणतो.
खाली बस.
खाली बस, उठ. पोळलं का?
आणि आओ खाली बस, पाणी देऊ.
काय घे भजी खा, घे खा एक एक खा.
ये बस इथं खा.
पाणी दे मावशीला.
ठेव. पोरांना आता सकाळी शाळा लागली बघा. पोरं लय गाणं करते ती दुपारचा.
लवकर उठा लागते त्याला आता.
अहो लवकर उठून शाळेच नाही येते ती मस्त. अजून आपली जेवण होते तिथं बरंच.
मग काय? मग काय?
आणि दुपारची काय भात घेते ती, कांदा हातानं चाकू घेऊन चिरते ती, लागलं केलं पुन्हा ज्याला ती मेवा घेते ती, मीठ टाकते ती, तेल बी वाटते ती.
आणि भेळ करते ती.
आणि शेंगदाणा बी टाकते ती या भाजलेलं.
<laughs>
आणि भाताचं भेळ असते आपल्या पप्पाने केली ती.
मावशीला दे तुकडं.
देऊ आता.
दे बघ.
धरते थोडं बघ. कालवण झालं होय ते मटकीच.
कालवण झालं काल, चौथी ती कालवण मी खाल्लं मग अशी तसंच जरा लागायला लागला होता वास, पण खाल्लं तसं. आता जेवली मी. मी आमटी करू, बेसन करू थोडस. हा.
आता कोण खायचं पुरी फुगल्या.
पोरी आता फुगल्या, तो पिन जेवली म्हणती.
आत्याला.
हम्म.
हा.
ती तुकडा आहे ते मावशीला हे कर.
दूध तापलेलं आहे, दूध आणि भाकर करा थोडी. कडक तापले की आता अजून डबल.
हा, चांगलं तापलं की राहू दे, पण तुला बी कर, नाही तर खा दुधा बरं आता.
मी आता जेवतच नाही.
भाकर हाडाकली. अगं मावशीला तुकडे दे ग, ती खाऊ तुकडं तसं ते.
एवढं आहे तर.
हा, आणि त्यात मिरची तोंडीला मिरची घे पुढं.
तिखट लागते का लय मिरची तुम्हाला?
प्लेटमध्ये मिरची.
रडल्या त्या मिरची खाताना एका डोळ्यात पाणी आले.
का वाटलं होतं?
तिखट लाग, मिरची तिखट दिलं बारीक.
<laughs> तिखट लागते.
नाही का ठसका लागला त्यामुळे.
होय.
तिखट मिरची नाही तेवढं तिखट पण
नाही ते का.
Abhishek Jagat
हे आपल्यातलं तिखट आहे नाही, आहे का नाही?
हम्म. आपल्या ती बारकी लवंगीची एकदम बारीक आहे आकूड मिरची, लय तिखट लागते ती.
वांगी मोठे मोठे तोडले ते का करताय, नेताय का मग?
हा.
शर्टाला टाकाय तरी ना का आणू दिला शर्ट तिथं तर टाकू द्या, टाकली तर टाकली तोडून.
बर बर.
आता इथं लोकांच्या दुसरं आपली जत्रा बघितलं जर केलं तर आपल्या इथे नाही आपल्याला हात लावू दिना ते तरी.
होय या होय, नेतो म्हणतोय.
ती पिशवी भरली आहे तेव्हा तिथं.
होय होय.
फोडून टाका.
फोडून टाकते ती. नाही तुम्ही आता सांची बसून बसून फोडून ठेवा आणि न्यायला तेवढी बी टाकाय ना तिला, टाकते मस्त. ती तेवढी राहिली ती वांगी अजून.
Abhishek Jagat Barama.
काय नाव येतंय की कुणाचं सांगतोय, मोबाईल फिट नंबरच आहे ना. तर मित्रांनो केले ते भजी या खाया तुम्ही म्हणसाल जर वेळ सारखं लय केलं नाही तर, नाही तर बघा लय केलं शिळ राहते तर मांदाळण सगळे जेवले ते किती तर चार चार खातेली. भाऊजीलाच तेवढं जरा बकळ देते बचक भर दोन बचका मग भरतंय तेवढं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.